आधी दारातल्या समस्या सोडवा, घराणेशाहीवर शिंदेसेनेचा जोरदार हल्ला. प्रचाराच्या अखेरच्या दिवशी मुंबईच्या कानाकोपऱ्यात मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत उमेदवार मतदारांपर्यंत पोहोचताना दिसला. पूर्ण राज्याचे लक्ष असलेल्या भांडूपच्या प्रभाग क्रमांक 114 मध्ये शिंदे सेनेच्या उमेदवार सुप्रिया धुरत यांनी पुन्हा एकदा घराणेशाही नको, स्थानिक उमेदवाराला मत द्या असे म्हणत खासदारांवर निशाणा साधला. याच प्रभागात खासदार संजय पाटील यांची कन्या राजल पाटील आणि मनसेच्या अनिशा माजगावकर रिंगणात आहेत. त्यामुळे येथील लढत आणखीच चुरशीची होणार आहे.
तसं बघायला गेलं तर जे खासदार आहेत ते एकदा आमदार आणि दोनदा खासदार झाले, परंतु ते स्टेशन विभागात आहेत आणि तिथेही त्यांचं राहण्याचं ठिकाण आहे, पण तिथेही त्यांनी काही योजना केल्या नाहीत किंवा साधा रिक्षा स्टँड नाही आहे किंवा बस स्टँड नाही आहे. बस प्रवासी ज्या फुटपाथवर उभे राहतात तो फुटपाथ तुटलेला आहे, त्याच्यासाठी काही नियोजन नाही आहे. जर त्यांची कन्या ह्या विभागात येते आणि ती राहणारी स्टेशनची आहे, मग ह्या विभागाची तिला काय माहिती असणार? किंवा विभागात जरी ती फिरली तरी ती उपलब्ध जनतेसाठी नेहमी असेल का? मी स्थानिक उमेदवार आहे, त्यामुळे मी त्यांच्या गल्लीबोळात जाऊन त्यांच्या समस्या समजून घेऊन त्यांचं काम करू शकते असं मला वाटतं. त्याचा काही फरक पडणार नाही. ती केवळ घराणेशाही आहे, ती नुसती दिखावेपणा आहे. याच्यामध्ये आपल्या स्थानिक माणसांसाठी किंवा स्थानिक रहिवाशांसाठी काही अनेक योजना ती करू शकेल किंवा काही त्यांचा तिथे विकास करू शकेल असं तर जनतेला वाटत नाही. त्यांचंही तेच मत आहे, त्यांचाही त्याच्यासाठी विरोधच आहे. यंग चेहरा असला तरी काय असतं की अनुभवी माणूस किंवा अनुभवी उमेदवार जर असेल तर त्याचा जास्तीत जास्त होईल. शिवाय आमची केंद्रात तसे राज्यात सरकार असल्यामुळे त्या योजना राबवल्या त्या मोठ्या प्रमाणात त्याचं काम होणार आहे. म्हणजे नुसतं स्थानिक लेवलला नाही तर ते पूर्ण केंद्र सरकार असल्यामुळे विकासाच्या निधीला कधी कमतरता पडणार नाही. त्यामुळे हाच विजय जर लोकांनी विजय केला, हे बेरीज वजाबाकीचं जर गणित केलं तर त्यांनी मलाच भरघोस मताने विजयी केलं पाहिजे, कारण यापुढे याच महायुतीमधनंच या भांडूपचा विकास होणार आहे. हे अगदी 201% खरं आहे. त्या जनतेने हा विकास आपल्याला स्वतःला पाहिजे असेल तर भरघोस मताने मला विजयी करून द्यायचं आहे.